सर्वांना आचार्य डेअरी फार्मतर्फे नमस्कार. आज आपण सर्वात महत्त्वाच्या विषयावर आज चर्चा करणार आहोत. प्रत्येक वेळेस आपण खूप चांगले चांगले विषय घेत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत जे काही दुग्ध उत्पादक आहेत त्या सगळ्यांपर्यंत आपण चांगले चांगले विषय पोचवत असतो. त्याचप्रमाणे आजचा जो विषय आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप फायदेशीर आहे. प्रत्येक दुग्ध उत्पादकासाठी खूप फायदेशीर असा विषय आजचा आपण घेतलेला आहे. तो म्हणजे जो काही तुम्ही आज बँकेतनं जे काय आपण स्कीम, गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्या संदर्भात प्रत्येकाला त्या गोष्टीची माहिती असली पाहिजे. ती माहिती आपल्याला खूप कमी असते, त्यामुळे त्या स्कीमचा लाभ आपण कमी घेऊ शकतो आणि आपल्यापर्यंत ती माहिती पोचत नाही, त्यामुळे आपण थोडंसं त्या विषयामध्ये मागे राहतो. पण याच गोष्टीचा विचार करून आज आपण या विषयावर चर्चा करण्याचं ठरवलं आणि या विषयाची पूर्ण माहिती आज प्रत्येक दुग्ध व्यवसायकापर्यंत पोहोचवण्याचं ठरवलं, म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आत्ताच्या आत्ता हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण खूप महत्त्वाचा विषय आहे आणि पूर्ण तुम्हाला माहिती त्याच्यातनं मिळून तुम्हाला बँकेत जाऊन कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्यात, कशा करायच्यात, काय करायच्यात, सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा विषय जो आहे तो म्हणजे जो काही डेअरी फार्मसाठी आपण जे काही आज loan घेतोय त्याच्यामध्ये तीन टक्के व्याजामध्ये डायरेक्ट सूट आपल्याला मिळणार आहे. म्हणजे काय, तर आज संदर्भात आपण जर पहिल्यांदा एक उदाहरण म्हणून बघितलं तर आज मला समजा दहा टक्के व्याजदर बँकेने लावलाय, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट तीन टक्के जो व्याजदर आहे तो गव्हर्नमेंट, central goverment जे काही केंद्र सरकार आहे ते आपलं भरणार आहे आणि आपल्याला फक्त सातच टक्क्याचा व्याजदर त्या जे काय अमाऊंट असेल ती आपल्याला लागणार आहे. तर ही स्कीम कोणती आहे, काय आहे, त्याच्यावर आज आपण पहिल्यांदा चर्चा करूया. ही स्कीम म्हणजे animal husbandary infrastructure development fund म्हणजे A H I D F अशा अंतर्गत ही स्कीम आहे. या स्कीमचं नाव आहे आणि ही भारत सरकारच्या ज्या आत्मनिर्भर भारत जे भारत सरकारने जे तत्व ठेवलेलं आहे त्याच्या इंटर त्याच्या आतमध्ये येतं आणि जवळपास या स्कीमसाठी पंधरा हजार कोटी रुपयाची तरतूद ही भारत सरकारने या स्कीमसाठी केलेली आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर या व्यवसायासाठी किंवा या स्कीमसाठी कोण कोण अप्लाय करू शकतं, तर कोणत्याही जातीची किंवा कोणत्याही धर्माची किंवा कसलीही अट याच्यामध्ये नाही. सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही कोणत्याही कास्टचा असो किंवा काही असो, यामध्ये कुठलीही अट तुम्हाला नाहीये. त्यामध्ये यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं, एखादा स्व एक छोटा शेतकरी असेल ज्याच्याकडे एक दोन जनावर आहेत किंवा नाही आहेत, त्याला नवीन व्यवसाय करायचा आहे तो अप्लाय करू शकतो. दुसरं कोण, तर पार्टनरशिप फर्म. बाबा दोन मित्र मिळून, दोन पार्टनर मिळून एखादी फर्म डेव्हलप करतात, त्यांना अप्लाय करायचं असेल ते करू शकता. तिसरं कोण, बाबा हे म्हणतात त्याच्यामध्ये बाबा M S M E, म्हणजे मायक्रो ज्या लेवलचे जे छोटे छोटे व्यावसायिक असतात ते सुद्धा करू शकतात. काही कंपनी म्हणजे आपण त्याला म्हणतो एफ पी ओ, म्हणजे शेतकरींची एकत्र करून जी संघटना आपण तयार करतो ते एफ पी ओ म्हणतात, ते सुद्धा अप्लाय करू शकतात. आणि कलम आठच्या अंतर्गत ज्या कंपनी रजिस्टर केल्या जातात, ज्या नॉन प्रॉफिटमध्ये असतात, त्या सुद्धा कंपन्या याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. तर या सगळ्यांमध्ये आपण जर एक साधा सोपा उदाहरण जर बघितलं तर आपण प्रत्येक शेतकरी जो वैयक्तिकरित्या या व्यवसाय करायचा आहे, डेअरी फार्मिंग करायचा आहे, तो व्यक्ती ह्याच्यामध्ये अप्लाय करू शकतो. हे साधं सोपं जर ह्याच्यातनं समजून घ्यायचं असेल तर हा पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे काय, ह्याच्यामध्ये कोणते कोणते व्यवसाय इन्क्लूड केले जातात. आता डेअरी फार्मिंगमध्ये फक्त जनावरं घेणे, दूध काढणे आणि विकणे एवढाच नाहीये, त्याच्यामध्ये भरपूर काही वेगवेगळे पर्याय आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिला पर्याय काय, बाबा जनावरं घेतल्यानंतर समजा त्यात तुम्ही जनावरं घेत नाहीयेत, तुम्ही तुमची स्वतःची काही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी टाकायची आहे, छोटंसं युनिट तुम्हाला उभं करायचं आहे, त्याच्यामध्ये दुग्ध उत्पादनामध्ये काही प्रोडक्ट तुम्हाला तयार करायचे आहेत, काही उत्पादनं तयार करायची आहेत, त्याच्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. दुसरं काय, समजा तुम्हाला बाबा ह्याच्यामध्ये ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्म तयार करायचा आहे, म्हणजे काय बाबा आज मी म्हशी जनावरं घेतली आहेत, त्याचं मल्टिप्लाय मला करायचं आहे, जनावरातनं जनावरं मला तयार करायची आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, maharashtra मध्ये आता ह्याच्यावरच काम होणं खूप गरजेचं आहे. ब्रीड मल्टिप्लाय होण्याची गरज आज आपल्याला उद्भवली आहे, कारण की आपण आज प्रत्येक वेळेस कुठलंही जनावर घ्यायचं असेल तर आपण आपल्या घरातनं बाहेर पडून आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या राज्याच्या बाहेरून आपल्याला जनावर आज आणावी लागतात. तर ती वेळ आपल्यावर येऊ नये, आपण आपली स्वतःची ब्रीड डेव्हलप करावी, त्याच्यासाठी हा सर्वात मोठी या स्कीमचा फायदा आपण करून घेऊ शकता. तिसरं म्हणजे ह्याच्यामध्ये काय, तर बाबा पशुखाद्य निर्मिती तुम्हाला जर करायची असेल, म्हणजे पशुखाद्य निर्मिती, पशूंसाठी जे काय लागतं खाद्य, गोळीपेंड असेल, अजून काही कुठल्या गोष्टीचे प्रक्रिया उद्योग तुम्हाला जर करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये लोनला अप्लाय करू शकता. चौथं म्हणजे काय, तर बाबा ॲनिमल वेस्ट म्हणजे जनावरांच्या शेणापासून जर तुम्हाला काही इन्कम सोर्स तयार करायचा असेल तर त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही कुठलाही प्रपोजल देऊ शकता. बाबा शेणापासून मला या गोष्टी करायच्यात, शेणापासून त्यात, म्हणजे जे काही बाबा ॲनिमल वेस्ट आहे किंवा जनावरांचा शेणातनं जे काही बाय प्रोडक्ट तयार होत आहेत त्याच्या संदर्भात जर काही प्रपोजल द्यायचा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आणि सर्वात शेवटचं जे आहे ते म्हणजे वेटरनरीचे कुठलेही औषधाचं उत्पादन तुम्हाला करायचं आहे, म्हणजे बाबा जी काही औषधोपचार लागतात जनावरांना त्याचं उत्पादन, उद्या कॅल्शियमचं मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, अजून कुठल्या औषधांचं मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला जर करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ह्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. म्हणजे डेअरी फार्मिंगचा तीनशे साठ डिग्रीचं जे काय आहे डेअरी फार्मिंगच्या रिलेटेड, म्हणजे जनावरांना लागणारं पशुखाद्य असेल, जनावरांना लागणारी औषधं असतील किंवा जनावरं स्वतः लागत असतील तर कुठलीही गो-, किंवा जनावरांपासून दुधापासून निर्माण होणारे जे काही बाय प्रॉडक्ट असतील ते असतील किंवा जनावरांपासून बाबा जे काही शेण निघतंय त्या शेणापासून काय तयार करायचं असेल, या सगळ्या गोष्टींसाठीचं कुठलंही प्रपोजल असेल तर ते या तुम्ही स्कीममध्ये बसवू शकता. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मध्ये ह्याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला अमाऊंटची म्हणजे जी काही तुम्हाला लिमिट आहे ती कुठलीही नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला जी काही अमाऊंटची लिमिट आहे, म्हणजे आपण म्हणतो बघा मुद्रा योजनेमध्ये बाबा दहा लाखाची लिमिट आहे, ती आता वीस लाखाची करण्यात आली. अजून कुठली लिमिट आहे बाबा पन्नास लाखाची आहे, अजून कुठली आहे पस्तीस लाखाची आहे. त्याला प्रत्येक स्कीमला वेगवेगळ्या स्कीमला लिमिट आहेत. ही सर्वात महत्त्वाची अशी स्कीम आहे ज्याच्यामध्ये कुठलीही लिमिट तुम्हाला टाकलेली नाही. कितीही लाखाचा कितीही कोटीचा तुम्ही प्रोजेक्ट याच्यामध्ये देऊ शकता आणि तो प्रोजेक्ट तुम्हाला ह्याच्यामधनं सँक्शन होऊन येणार आहे. अशा पद्धतीने सगळी सोपी प्रोसेस आहे. कुठलीही अडचण असेल दिलेल्या खालच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्याच्यावर संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला स्वतःला अप्लाय करायचं असेल तरी करू शकता. कुठे तुम्हाला मदत लागत असेल तिथे ACHARYA DAIRY FARM नक्की तुम्हाला मदत करेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ACHARYA DAIRY FARM तुमच्यासोबत उभं राहून या गोष्टीसाठी मदत करून तुम्हाला छोट्या प्रत्येक आपलं एकच एम आहे आचार्य डेअरी फार्मचं, प्रत्येक छोटा शेतकरी असो किंवा कोणी असो आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण या स्कीमसाठी ज्या काही तुम्हाला मदती लागतील ते आम्ही करायला तयार आहोत. तुम्ही तुमचं स्वतःचं करत असाल तरी काय हरकत नाही. आता आपण पुढच्या विषयाकडे वळूया. ह्याच्यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे आज आपल्या शेतकऱ्यांच्या रिलेटेड जो आहे तो म्हणजे ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्म. ह्याच्यावरती आपण आज डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. बाकी विषय आत्ता आपण सध्या घेत नाहीये. महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्म. तर ह्याच्यामध्ये काय असतं, तर समजा तुम्हाला तुमची जनावरं तुम्ही आज आणलेली आहेत, जनावर आणल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही चांगले चांगले सिमन वापरून चांगले चांगले I V एफचं तुम्ही ट्रीटमेंट करून चांगल्या ब्रीड तयार करणं आणि त्या तीन वर्ष तुम्ही वाढवणं आणि ते तीन वर्षानंतर तुमच्या त्या दुधावर येणं, असं हळूहळू करून तुम्ही तुमच्या ब्रीड ह्या तयार करू शकता आणि ब्रीड मल्टिप्लाय करू शकता. ह्याच्यासाठी ही गव्हर्नमेंटची स्कीम आहे. तर या विषयामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी इन्क्लूड असणार आहेत? सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्म तयार करायचा आहे, आपला गोठा तयार करायचा आहे, जिथे माझ्या ब्रीड स्वतःच्या मला तयार करायच्या, तिथे कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट काय लागणार आहे तर ती जमीन. जमीन एकतर आपल्या स्वतःच्या मालकीची असावी किंवा दुसऱ्या कोणाची असेल तर ते भाडे तत्वाचा करार तुम्हाला लागणार आहे. दुसरं गोष्ट काय, समजा आपल्या आई वडिलांच्या नावावर असेल तर त्यांचा नाहरकत दाखला जो काही असतो तो आपल्याला लागणार आहे. जमीन झाल्यानंतर त्याच्यानंतर आता गोठा बांधणीसाठी जमीन खरेदी करण्यासाठी कुठली अमाऊंट याच्यातमध्ये तरतूद नाही. एखाद्याचा विचार असेल की बाबा याच पैशामध्ये मी जमीन खरेदी करेल मग गोठा बांधेल, अशी तरतूद कुठेही नाही. जमीन एक तर भाडे तत्वाच्या करारावर तुमची पाहिजे किंवा तुमची स्वतःची पाहिजे, हा पहिली अट आहे. त्यानंतर जमीन झाल्यानंतर तुम्हाला काय लागणार आहे, तर गोठा बांधावा लागेल. तर गोठा बांधण्यासाठी जो काही खर्च आहे तो सगळा ह्याच्यामध्ये इन्क्लूड तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये चाऱ्यासाठी, समजा चाऱ्यासाठी एखादं शेड तुम्हाला चांगलं मोठं करायचं आहे जिथे वर्षभराचा चारा मी तिथे साचवून ठेवू शकतो, त्याच्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. पुढे जाऊन तुम्हाला शेतीची जी काही उपकरणं लागणार आहेत, समजा तिथे चारा व्यवस्थापन करण्यासाठी जे काही बाबा शेतीची उपकरणं लागणार आहेत ती तुम्ही करू शकता. ट्रॅक्टर तुम्ही त्याच्यामधनं घेऊ शकता. त्याच्यामध्ये उद्या तुम्ही जनावरं जी घ्यायची आहेत, सर्वात महत्त्वाचा पार्ट ह्याच्यामध्ये असतो. खूप ठिकाणी खूप काही स्कीममध्ये जनावरं घेण्यासाठी पैसे दिले जात नाही, पण या स्कीममध्ये तुम्हाला जनावरं घेण्यासाठी सुद्धा पैसे आहेत. प्लस त्याच्या insurance करण्यासाठी, एक वर्षाचा insurance करण्यासाठी सुद्धा पैसे आहेत. प्लस ते जर ट्रान्सपोर्ट करून तुम्ही परराज्यातनं maharashtra त आणत असाल किंवा आपल्या कुठल्याही दुसऱ्या जिल्ह्यातनं आपल्या जागी आपल्या गावी आणत असाल तर त्याचा ट्रान्सपोर्टचे पैसे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. म्हणजे जनावरांची किंमत, insurance आणि ट्रान्सपोर्ट तिन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. या सुद्धा तुम्ही तुमच्या प्रपोजलमध्ये टाकू शकता. पुढे तुम्ही त्याच्यासाठी बाबा चाफ कटर तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे जे काही कुट्टी मशीन असेल ते घ्यायचं आहे. उद्या तुम्हाला तिथे हे आपलं सिमंट ठेवण्यासाठी सिमंट ठेवण्यासाठी जे काही कॅन आणायचे ते कॅन तुम्ही ठेवू शकता. सिमंट विकत घेण्यासाठी पैसे पाहिजेत ते पण तुम्ही घेऊ शकता. अशा सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे इन्क्लूड केलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आपण आपण त्याच्या प्रपोजलमध्ये करून घेऊ शकतो. प्रपोजल हे सर्वात महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही त्याचा जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवताय तो बनवणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा कोणत्या प्रोजेक्ट रिपोर्ट संदर्भात काही माहिती हवी असेल, दिलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याच्यावर तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट संदर्भात सुद्धा सगळी माहिती दिली जाईल. आणि तुम्हाला हवं तर करून हवा असेल तर आपल्याकडचे चांगले ॲग्रिकल्चरमधले चांगले चांगले सी ए आपल्या आचार्य डेअरी फार्मच्या संपर्कात आहेत, जे आपल्यासाठी चांगलं जीव तोडून काम करतात, त्यांच्याकडनं पण आपण चांगल्या प्रकारे बनवून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये अजून दोन तीन गोष्टी आपण इन्क्लूड करू शकतो. म्हणजे काय, समजा आज माझ्याकडे मोठ्या क्वांटिटीमध्ये मी जनावरं ह्याच्यामध्ये आणलेली आहेत, त्याचं दूध मला एका वेळेसचं सकाळचं दूध मी एका बाजूला ठेवलं आणि त्यानंतर संध्याकाळचं दूध काढलं, दोन्ही एकत्र केलं आणि मग बाबा शहरामध्ये पाठवायचं असेल किंवा तुमच्या रिटेल काउंटरला पाठवायचं असेल तर पाठवू शकता. मग ते दूध ठेवण्यासाठी काय, तर मला एक मोठा बी एम सी लागेल, अजून छोटं बाबा उद्या क्रीम सेपरेट करायचं असेल तर क्रीम सेपरेटर लागेल. ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या प्रपोजलमध्ये टाकू शकता. या सुद्धा मला गोष्टी घ्यायच्या आहेत. उद्या बाबा तुमचं जे काय मनुष्यबळ आहे, म्हणजे जे काय लोक तिथे कामगार करणारे आहेत, त्यांच्या प्रशिक्षणासाठी समजा तुम्हाला खर्च करायचा असेल, उद्या तुमचं जे काही मनुष्यबळ आहे त्यांना तुम्हाला प्रशिक्षणासाठी कुठेतरी पाठवायचं असेल, त्याचे काही चार्जेस कोणी घेत असेल तर ते चार्जेस सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतात, जेणेकरून तुमचा जो काही कामगार असेल किंवा तुम्ही स्वतः असाल एका ठिकाणी जाऊन प्रशिक्षण घेऊन त्याचे चार्जेस भरून तुम्ही तिथे चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घेऊन ते येऊ शकता. तसंच ACHARYA DAIRY FARM सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देतं, त्याचे चार्जेस फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असतात. तिथे तुम्ही प्रशिक्षण घेऊन सुद्धा ते सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला इथे गरजेचं पडणार आहे, ते सर्टिफिकेट घेऊन आपण या लोनला अप्लाय सुद्धा करू शकता, तो तुम्हाला फायदा त्याच्यामध्ये नक्की होईल. त्यानंतर जो काही पहिलं वर्ष असेल, एक वर्षासाठी तुम्हाला जो काही चाऱ्याचा खर्च असेल म्हणजे हिरवा चारा, सुका चारा, आंबवण, जे काही तुमचा दाना असेल, या सगळ्याचा जो खर्च असेल तो सुद्धा तुम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्याचं सुद्धा तुम्हाला लोनच्या अमाऊंटमध्ये इन्क्लूड केलं जातं. म्हणजे काय, एक वर्षासाठीचा चारा जर का तुम्हाला सो साठवून ठेवायचा असेल, सुका चारा साठवून ठेवायचा असेल तर ते त्याची प्रायोरिटी तुम्ही आधीच करून ठेवू शकता की बाबा हा एक्स वाय झेड अमाऊंट मला या चाऱ्यासाठी लागणार आहे पूर्ण वर्षासाठी, ती सुद्धा तुम्ही प्रपोजलमध्ये टाकू शकता. त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा खूप काही होऊ शकतो. वर्षभराचा चारा, सुका चारा तुम्हाला आत्ताच्या काळात म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या चार महिन्यात तुम्ही सुका चारा पूर्ण वर्षभराचा साचून ठेवू शकता, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा या स्कीममधनं होणार आहे. पुढे काय, तर तुम्हाला बाबा कुठलंही ह्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा सरकारने याच्यामध्ये इन्क्लूड केलाय तो म्हणजे काय, तर सॉफ्टवेअर एखादं तुम्हाला डेव्हलप करायचं असेल, म्हणजे एखादं सॉफ्टवेअर तुम्ही विकत घेतलं ज्यामध्ये आज आजकाल आपण बघतो डोळ्या देखत की गायींना आणि म्हशींना बेल्ट लावले जातात गळ्यामध्ये, त्या बेल्टमध्ये तिचं टेम्परेचर, तिचं बाबा प्रजननाची तारीख, तिच्यानंतर त्याच्या बाबा जे काही कॅल्शियमचं जे काही कमतरता असेल ते, या सगळ्या गोष्टी त्या फक्त गळ्याच्या बेल्टमधनं तुमच्या मोबाईलवर त्या ॲपवरती मिळत असतात. त्या ॲपची किंमत खरंच जास्त असते, पण ती एकदा घेतली की तुम्हाला आयुष्यभरासाठी त्याचा वापर होऊ शकतो. त्या ॲपची किंमत सुद्धा विकत घेताना ती सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून हे स्कीम बनवण्यात आलेली आहे आणि या सगळ्याचा लाभ आपल्याला आपण घेऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या प्रपोजलमध्ये टाकू शकतो. आता ह्याचं जे काय आपण लोन काढतो, लोन काढल्यानंतर रिपेमेंटचं शेड्यूल कसं आहे, तर रिपेमेंट मॅक्सिमम तुम्हाला जास्तीत जास्त आठ वर्षापर्यंत तुम्ही याचं स्कीमचं हे रिपेमेंट करू शकता. म्हणजे आठ वर्ष तुम्ही या स्कीममध्ये पैसे हे बँकेला रिटर्न देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, जेव्हा bank तुम्हाला आठ वर्षासाठी दहा टक्के तुम्हाला व्याजदर जर लावते, उदाहरणार्थ मी सांगतोय तुमच्या सिबिलनुसार तुम्हाला उद्या साडेआठ लागला, नऊ लागला, साडेनऊ लागला, जो काय लागेल त्यातला डायरेक्ट तीन टक्के तुम्हाला वजा होणार आहे, तीन टक्क्याची डायरेक्ट सूट मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे काय, उद्या जर नऊ व्याजदर असेल तर तुम्हाला डायरेक्ट तीन टक्के ही central goverment भरणार आहे आणि सहा टक्के आपल्याला फक्त गव्हर्नमेंटला भरायचं आहेत. साधं उदाहरण बघितलं तर बाबा दहा लाखाला आपल्याला वीस हजाराचा हप्ता पडतो. तो जर दहा टक्के व्याजदर असेल किंवा दहा अकरा टक्के बारा टक्केच्या आसपास व्याजदर असेल तर तेवढा हप्ता पा पाचशे हजार रुपये इकडं तिकडं. तो डायरेक्ट व्याजदर तुमचा दहा नऊवरनं डायरेक्ट तुमचा सहावर येणार आहे, दहावरनं डायरेक्ट सातवर येणार आहे. ते तुमचं जे काही महिन्याला आपल्याला हप्ते भरायचे ते सुद्धा कमी होणार आहेत. आणि ह्याच्यातला अजून महत्त्वाचा आणि डीपमधला एक मुद्दा जो खूप बँका सुद्धा तुम्हाला सांगणार नाहीत पण तुम्हाला त्याची माहिती असली पाहिजे, ते म्हणजे ह्याच्यातला जो काही मॉरेटोरियम जो पिरियड म्हणतात, म्हणजे काय तर तुम्हाला सूट दिली जाते सरकारकडनं किंवा बँकेकडनं, तुमचा व्यवसाय सेट होईपर्यंत जी काही अमाऊंट तुम्ही घेतलेली आहे त्याचं फक्त व्याज भरायचे आणि त्या सूट ह्याच्यामध्ये दोन वर्षाची आहे. समजा मी दहा लाखाचं समजा loan घेतलंय, त्याचा हप्ता मला वीस हजार रुपये पडतोय, तर त्याची मुद्दल परतफेड पहिले दोन वर्ष करायची नाही, फक्त व्याज द्यायचं आहे. म्हणजे दहा लाखावर जे काय तुमचं व्याज सहा टक्के सात टक्क्यांनी जे काय व्याज पडतंय तेवढं फक्त तुम्हाला वर्ष दोन वर्ष पहिले भरायचं आहे तुमचा व्यवसाय सेट होईपर्यंत. आणि सरकारने हे का इन्क्लूड केलं आहे, नवीन एखादा व्यावसायिक असतो त्याला हप्ते भरायला एकदम कुठल्याही प्रकारचं प्रेशर येतं, त्याचा त्याचा प्रॉफिट त्याला बाजूला काढता येत नसतो, त्याचा व्यवसाय सेट होत असतो, तर त्याच्यामध्ये जवळपास दोन वर्षाचा कालावधी हा तुम्हाला दिलेला आहे. दोन वर्ष तुम्हाला निवांतमध्ये हा व्यवसाय सेट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जी काही मुद्दल आहे ती तुम्ही भरायला चालू करू शकता. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो बँकेत जाऊन आपण बँकेला हे विचारू शकतो की हा आम्हाला दोन वर्षाचा तुम्ही कालावधी द्या, त्यानंतर मी माझी मुद्दल जी काय ती भरायला चालू करणार आहे. आता ही स्कीम तुम्हाला जेव्हा ह्याच्यामध्ये अप्लाय करायचं आहे तर त्याची सुरुवात कशी होणार, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला याची कागदपत्र सर्व जमा करायला लागणार. आता कागदपत्रांमध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा काय आहे तर detail project report, D P R असं त्याला म्हटलं जातं. डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या पूर्ण प्रपोजलमधला आहे. तो जेवढा तुम्ही स्ट्रॉंगली आणि चांगल्या प्रकारे तुम्ही मांडताय, निवडताय, तेव्हा तुमचं प्रपोजल हे ॲक्सेप्ट होण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के वाढतात. जेव्हा तुमचं एखादी bank बँकेकडं तुम्ही जाताय त्याच्यामध्ये तुम्ही सांगताय की बाबा एवढे एवढे पैसे मला या गोष्टीसाठी लागणार आहेत, एवढे एवढे पैसे या गोष्टीसाठी लागणार आहेत आणि हा एक वर्षाचा माझा खर्च असेल, एक वर्षामध्ये एवढा खर्च केल्यानंतर मी एवढा प्रॉफिट कमवेल आणि पाच वर्षामध्ये मी एवढ्या एवढ्या गोष्टी एवढ्या एवढ्या पैशापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. हे जेव्हा प्रपोजल तुम्ही पूर्ण डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट पाच वर्षाचा चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन त्याचं तयार करता आणि फक्त हे बाहेरून तयार करून घेऊन उपयोग नाही, त्याचा तुमचा स्वतःचा सुद्धा अभ्यास असला पाहिजे. उद्या तुम्ही ते प्रपोजल तयार केलं बा-, बाहेरून चांगल्या प्रकारे आणि बँकेत जाऊन समोर ठेवलं, मॅनेजरनी विचारलं बाबा दोन वर्षाचा तुमचा खर्च किती होणार आहे, तुम्ही म्हणाल मला बघावं लागेल. अशी जर परिस्थिती असेल तर ह्याचा कुठलाही फायदा होणार नाही. तुम्ही सुद्धा त्याचा अभ्यास तेवढाच चांगल्या प्रकारे केला पाहिजे. एखादा नवीन व्यवसाय जर आपण पडतोय, त्याच्यामध्ये पैसे लावतोय, आपण loan घेतोय, तर त्या गोष्टीचा अभ्यास सुद्धा आपण चांगल्या प्रकारे त्या प्रोजेक्ट रिपोर्टचा अभ्यास करून आपण बँकेसमोर ठेवला पाहिजे. आणि ह्याची प्रोसेस खूप सोपी आहे. डॉक्युमेंट एकदा झालं की मी प्रॉपरली प्रोसेस तुम्हाला समजून सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला लागेल डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, जो काही डी पी आर असतो त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लूड कराव्या लागतात गोष्टी. त्या म्हणजे काय की बाबा तुम्हाला जो काही खर्च आहे, म्हणजे हा व्यवसाय उभा करण्यासाठी जो काही तुम्हाला खर्च लागणार आहे तो सगळा तुम्हाला डिटेलमध्ये द्यावा लागतो. म्हणजे कॅपिटल investment, जी काय तुम्हाला जनावरं घ्यायची आहेत, जी काय तुम्हाला बाबा गोठा बांधायचा आहे, तुम्हाला उपकरणं घ्यायची आहेत, या सगळ्याचे प्रत्येकाचे कोटेशन्स, प्रत्येकाचे अमाऊंट, जी एस टी हे सगळं त्याच्यामध्ये द्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा ह्याच्यामध्ये मुद्दा येतो तो म्हणजे चारा व्यवस्थापन, म्हणजे बाबा चाऱ्यासाठी किती खर्च लागणार आहे तो तुम्हाला वर्षभराचा द्यावा लागतो. हे सगळं दिल्यानंतर मग तुम्हाला त्याच्यातनं किती इन्कम मिळणार आहे, मग शेणातनं इन्कम मिळू शकतो का, शेणाचा इन्कम किती, उद्या तुम्ही गांडूळ खत केलं तर गांडूळ खतातनं किती, उद्या समजा दूध मिळालं दुधातनं किती, उद्या त्याचे बाय प्रॉडक्ट बनवणार असेल तर बाय प्रॉडक्टमधनं किती, या सगळ्या गोष्टी त्या डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं काय, तर तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा येणार आहे तो म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं जर bank स्टेटमेंट असेल तर तीन वर्षाचं लास्टचं bank स्टेटमेंट तुम्हाला लागणार आहे. तर या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर काय, तर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या व्यवसायाचा जिथे तुम्हाला करणार आहात त्या जागेचा लेआउट, म्हणजे त्या जागेमध्ये तुम बाबा लेआउट कसा करणार आहात, तिथे बाबा तुम्ही, अ, कसा गोठा बांधणार आहात, या सगळ्याचा तुम्हाला लेआउट तिथे द्यावा लागतो. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन बाबा काही मशिनरी परचेस करणार असाल तर मशिनरीचा सुद्धा लेआउट, म्हणजे त्या मशिनरी बाबा कोणत्या प्रकारच्या असतील त्याचं कोटेशन्स किंवा त्या मशिनरी कुठे इन्स्टॉल करणार आहात त्याचं लेआउट, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये द्याव्या लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये अजून काही गोष्टी इन्क्लूड केलेल्या असतात, त्या म्हणजे बाबा गोठ्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे बाबा फसायचं तुम्हाला क्लिअरन्स, म्हणजे जे काही फसायचं तुमचं लायसन असेल ते लागेल. त्याच्यानंतर एम एस एम ईचं जर सर्टिफिकेट उद्यम आधार तुम्हाला काढता आलं तर ते उद्यम आधार एक लागणार आहे. तर एवढेच डॉक्युमेंट तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे. डॉक्युमेंटची खूप काही आवश्यकता याच्यामध्ये लागणार नाही. महत्त्वाचं फक्त detail project report D P R जो म्हटला जातो तो महत्त्वाचा आहे, तेवढा करून तुम्ही करू शकता. आणि परत एकदा रिपीट करतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रोजेक्टच्या कॉस्टची कुठलीही लिमिट तुम्हाला दिलेली नाही, म्हणजे बाबा एवढ्याच लिमिटमध्ये तुम्हाला करायचं आहे असं कुठलंही नाही. आणि परत एकदा स्कीम मी रिपीट करतो, ते म्हणजे काय बाबा तुम्हाला जो काही बँकेचा व्याजदर लागेल त्याच्यातनं तीन टक्के ही सर केंद्र सरकार तुमचं जे काय अमाऊंट आहे ती भरणार आहे. आणि एवढा चांगला हा ही स्कीम गव्हर्नमेंटनी बनवली त्यासाठी आपल्याकडनं आचार्य डेअरी फार्मकडनं आणि सर्व आपले जे काही फॉलोअर्स असतील, जे काही शेतकरी बांधव असतील, maharashtraतले जे काही शेतकरी असतील, त्या सगळ्यांकडनं केंद्र सरकारचे आपण आभार मानले पाहिजेत की एवढ्या छान प्रकारे त्यांनी ही स्कीम डेव्हलप करून आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता याचा लाभ घेणं ते आपल्या हातात आहे. तो कसा लाभ घ्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येकाने याचा विचार करा, ह्याच्यावर चांगला अभ्यास करा आणि तुम्हाला कुठेही गरज पडेल तिथे आचार्य डेअरी फार्म आपल्या सोबत आहे. आपण कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या फार्मला व्हिजिट करू शकता. आपण जेव्हा एक दिवस आधी फक्त फोन करा, या या दिवशी मी येणार आहे, आपण निवांतमध्ये या गोष्टीवर चर्चा करून तुम्हाला सगळी गाईडलाईन देऊन आपण या स्कीमचा पुरेपूर लाभ करून घ्या, फायदा करून घ्या. आणि आपण एक दिवसाचं जे ट्रेनिंग असतं त्याला सुद्धा आलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला गोठा बांधणीपासून ते दूध विक्रीपर्यंत अशा सगळ्याच गोष्टीचा फायदा आपल्याला होणार आहे आणि या सगळ्या गोष्टींवर आपल्याला नॉलेज खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आपण ट्रेनिंगसुद्धा अटेंड करू शकता आणि याच गोष्टीसाठी स्पेशली तुम्ही येणार असाल तर फक्त एक दोन दिवस आधी फोन करून या, म्हणजे तशी वेळ आपण ठरवून तेव्हा आपण ह्या गोष्टीवर चर्चा करून छान प्रकारे आपण पुढे जाऊ शकतो. आणि मिळून आपल्या पूर्ण maharashtraमध्ये ब्रीड मल्टिप्लाय करणं, आपल्या maharashtraमध्ये पुढच्या तीन ते चार वर्षानंतर एकही जनावर बाहेरून आणायची आपल्याला वेळ आली नाही पाहिजे, अशी परिस्थिती आपण निर्माण करून आपल्या maharashtraमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे ब्रीड मल्टिप्लाय करून चांगली चांगली जनावर आपण तयार करूया आणि आपल्या आपल्यामध्ये जी काही जनावरं बाबा इकडून तिकडून न्यायची असेल ती आपण करूया. परराज्यामध्ये आपल्याला जाण्याची गरज पडली नाही पाहिजे, ही वेळ आपण आणूया आणि अशा प्रकारे आपण या स्कीमचा लाभ घेऊन आपण पुढे जाऊया. खूप खूप धन्यवाद, आपण ह्या व्हिडिओ पूर्ण पाहिलात. आता ह्यानंतर पण भरपूर काही माहितीचे असेच व्हिडिओ आपण कर-, करत असतो आणि करणार असतो. ज्यांनी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि असेच चांगले नवनवीन व्हिडिओ बनवण्याची एनर्जी आम्हाला तुमच्याकडनं मिळो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडनं हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याचा फायदा मिळेल. खूप खूप धन्यवाद.